महिना समाधान शोधण्याचा तरीही आर्थिक लाभाचा. आयुष्य आरामात जगायचं असेल तर सर्व काही ऐकून घ्या, पाहून घ्या. उगाच व्यर्थ बडबड करण्यात आयुष्य वाया घालवू नका. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. कोणतीही कृती विचारपूर्वक करणं, आयुष्यातील प्रत्येक विषयावरचे तुमचे स्वतंत्र विचार असतात. महत्त्वाची बाब म्हणजे त्या विचारानुसार आचरण देखील असतं. हे वेगळं पण तुमच्यात असतं. विचार तर सर्वच लोक करतात. केलेले विचार प्रत्यक्ष आचरणात आणणं ही मोठी बाब आहे जी तुमच्यात बघायला मिळते. त्यामुळे कोणत्याही विषयावर तुम्ही पटकन प्रतिक्रिया न देता त्यावर शांतपणे विचार करतात, त्यानंतर प्रतिक्रिया देतात. ही बाब या काळात देखील तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीत विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तुमच्यासाठी शनिदेवांच्या साडेसातीचा हा दुसरा टप्पा सुरू आहे. मात्र साडेसाती ही आपल्याला जबाबदाऱ्या शिकवण्यासाठी आलेली असते, त्यामुळे जबाबदाऱ्या पूर्ण करणं हा महत्त्वाचा विभाग येतो येतो. कारण साडेसातीमध्ये जेव्हा आपण जबाबदाऱ्या पूर्ण करतो तेव्हा शनिदेव तृतीय स्थानात गेल्यावर आपल्याला भरभरून त्याची शुभ फळं देतात, ही बाब लक्षात घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे, त्यामुळे धन प्राप्त होणं, धनापासून सुख मिळणं, धनसंचय होणं, आईचं सहकार्य प्राप्त होणं, घरात सुखाचं वातावरण निर्माण होणं या अनेक बाबी इथे समोर येतात.
मात्र होतं काय की नेमकं धनस्थानात आलेला राहू हा कळत नकळत तुमची भाषा उग्र करतो, त्यामुळे कुठेतरी मिठाचा खडा पडतो. म्हणून आपल्या आपल्या भाषेकडे थोडं लक्ष द्या, आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. त्यांना पत्रिकेतील षष्ठ स्थान मानवतं, त्यामुळे शत्रूंवर विजय मिळवून देणं, स्पर्धेत यश प्राप्त करून देणं असे सर्व प्रभाव इथे प्राप्त होतात. मात्र मंगळदेव स्वतः नीचीचे आहेत, त्यांचं वैयक्तिक बळ कमी झालेलं आहे. त्यामुळे या काळाचा तुम्हाला थोडा अधिक लक्ष देऊन मंगळाचं बळ वाढवावं लागेल. मंगळाचं बळ वाढलं म्हणजे तुमचे परिश्रम योग्य राहतील, ही बाब लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की तुमच्या चतुर्थ स्थानात गुरुदेव विराजमान आहे. सर्व ग्रहांमध्ये सर्वाधिक शुभ ग्रह म्हणून ते ओळखले जातात. विशेष बाब म्हणजे वास्तू अधिपती शुक्रदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे, त्यामुळे वास्तू वाहनाचे अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. या गोष्टी जर शुभ काळावर घेतल्या गेल्या तर दीर्घकाळ लाभदायक ठरतात. या काळाचा सदुपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येईल. विशेषतः जे जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम राहील. शैक्षणिक दृष्टीने हा कालखंड यशाचा, परिश्रमाचा राहील. तुमच्याही कळत नकळत तुम्ही अधिक परिश्रम करणार आहात, यश देखील प्राप्त करणार आहात. या काळात तुमची संतती उत्तम कर्तृत्व गाजवेल, ज्यामुळे तुम्हाला एक आनंद आणि समाधान प्राप्त होईल. इष्टदेव आशीर्वाद देतील. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे असं आपण म्हणू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. त्यामुळे आप या काळात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. मुख्यतः जर तुम्हाला बी पीसारखी एखादी समस्या असेल तर या काळात योग्य काळजी घ्या, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहू शकेल. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कोणत्याही परिस्थितीत कुठेही उत्तम कार्य करू शकतो, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हा महिना लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो.
अर्थात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला लाभ प्राप्त होणार आहे. परंतु कधीकधी काय होतं की लाभ होतो मात्र कामातून समाधान, आनंद प्राप्त होत नाही. या महिन्यात तुमच्या बाबतीत घडणार आहे. नोकरी करणाऱ्या जातकांच्या हातून कळत नकळत काहीतरी चूक होण्याची देखील शक्यता राहील. कामामध्ये एखादी चूक होणं किंवा एखादं काम विसरणं, त्यामुळे बऱ्यापैकी नुकसान होणं हा विभाग इथे समोर येतो. त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्याधिपती राशीतच विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे राशी स्वामी देखील तिथेच आहे. भाग्येश आणि राशी स्वामी यांची युती राशीत असणं म्हणजे भाग्य समृद्ध होणं, व्यक्तिमत्व समृद्ध होणं होय. त्यामुळे त्याला आपण मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. दुसरा शुभसंकेत म्हणजे तुमचे व्यवसाय अधिपती लाभस्थानात विराजमान आहे. अर्थात व्यवसायातून लाभाची प्राप्ती होईल असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे. म्हणजे एका अर्थत्रिकोणाचा स्वामी दुसऱ्या अर्थत्रिकोणात विराजमान आहे. त्यामुळे कर्मातून तुम्हाला आर्थिक लाभ नक्की प्राप्त होईल, मात्र कामातून समाधान मिळेलच याची शाश्वती देता येणार नाही. तुमच्या अर्थत्रिकोण स्थानामध्ये मंगळ, राहू असे पापग्रह विराजमान आहे. दशम स्थानात बुध हा नैसर्गिक शुभग्रह विराजमान असला तरी तो शत्रू राशीत आलेला आहे. थोडक्यात अर्थत्रिकोण पूर्ण झालेला आहे, त्यापासून तुम्हाला लाभ नक्कीच होईल, मात्र समाधान प्राप्त होईल असं नाही. ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात रविदेव विराजमान आहे. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात रविदेव लाभस्थानात विराजमान असतील तर दुसऱ्या पंधरवाड्यात बुधदेव तिथे येतील. बुध म्हणजे तुमचे पंचमेश होय. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देत असतो. लाभाच्या संधी तुमच्यासाठी निर्माण करतो किंवा तशा शक्यता निर्माण करतो. त्या शक्यतांचा आपण किती उपयोग करून घेतो हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे. त्यात प्रामुख्याने अचानक अनपेक्षितपणे हॉस्पिटलचे काही खर्च निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे योग्य ती तजवीज करून ठेवावी. तसंही आपण बचत ही संसारासाठी करत असतो, जेणेकरून अडीअडचणीच्या काळात ती बचत उपयुक्त ठरते, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी पाच, तेरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर तीन, अकरा आणि अठ्ठावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो केवळ मकर संक्रांतीला न करता आपण संपूर्ण महिनाभर करावा. तर कुंभ राशीसाठी उपाय आहे की तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचे पाठ करावे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना कुंभ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आता आपण भेटूया पुढील भागात, पुढील राशीचे भविष्य समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.